तर मुलं म्हटलं की काय, मुलांच्या मनात भरपूर प्रश्न निर्माण होतात, मुलांना भरपूर कुतूहल वाटतं. तर असंच झालं, मी काल हळदी कुंकू केलं आणि आज सकाळी सकाळी हे 8 वाजता क्लासला मुलं आले, त्यामुळे ती पूजा माझी उचलणं झाली नाही. आणि जे माझ्या क्लासची मुलं येत आहेत ते बघताय आणि मला विचारताय की मॅडम हे काय केलंय, का बरं केलंय, कशासाठी ही पूजा केली. तर एक छोटंसं नॉर्मल त्यांना उत्तर दिले. तर काय उत्तर दिलंय ते मी बघा.
ती सजते, ती नटते, ती घर सजवते, ती सर्व मैत्रिणींना जमा करते, ती जेवढ्या जेवढ्या बायकांना ओळखते सर्वांना घरी बोलवते आणि मस्तपैकी हळदी कुंकू साजरं करते. तर मीही हळदी कुंकू साजरं केलेलं आहे, कसं बघा.
हॅलो ऑल, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच राहायचं. तर मी प्रतिभा आणि मी स्वागत करते तुम्हा सर्वांचं एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर makar Sankranti झालेली आहे आणि मी आज हळदी कुंकू ठेवलेला आहे. सो मी त्याची तयारी करत आहे. तर या पूर्ण व्हिडिओमध्ये मी कसं हळदी कुंकू केलं, कुणाकुणाला बोलवलं, उखाणे वगैरे हे सर्व काही तुम्हाला बघायला मिळेल. सो vlog जो आहे, व्हिडिओ जो आहे पूर्णपणे नक्की बघा आणि कसा वाटला ते नक्की सांगा. हे बघा, हे प्रिशाची आणि मम्मीची दोघींचीही तयारी बाकी आहे. बाकी मी हे छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे, जास्त नाही, छोटंसं हे असं डेकोरेशन केलेलं आहे मी. प्रिशा मागे हो, प्रिशा मागे हो. त्यानंतर बघा दारात हे अशा प्रकारे छोटीशी फुलांची रांगोळी काढलेली आहे. आणि हे इकडे मस्तपैकी मसाला दूध उकळत आहे. मी दुसरं काही केलेलं नाही आहे नाश्त्याला वगैरे, हळदी कुंकासाठी येणार आहेत म्हटलं, आणि चहापेक्षा म्हटलं मसाला दूध कधीही बरं. सो हे मसाला दूध रेडी होत आहे. तर मग मी आता माझी तयारी करते आणि पूर्ण तयारी झाल्यानंतर परत एकदा तुम्हाला तुमच्या भेटीला येते. सो व्हिडिओ तुम्ही प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला ते नक्की सांगा. जर चॅनलला subscribe केलं नसेल तर चॅनलला subscribe नक्की करा. चला तर मग मी आता तयारीला लागते.
तर माझी छानपैकी तयारी झालेली आहे. मी सिंपल सुंदर असा मराठमोळा लूक केलेला आहे, काठापदराची साडी वगैरे घालून. आणि मी जे डेकोरेशन केलं होतं विठ्ठल रुक्माईची मूर्ती वगैरे जे मांडले होतं, सर्वात अगोदर त्याची पूजा करून घेतलेली आहे. आणि वाणामध्ये मी ना चमचे, त्यानंतर अगरबत्ती स्टँड आणि बरंच काही आणलेलं आहे. तयारी होते नाही होते तोच माझ्या वहिनी आणि बाजूच्या ताई आल्या त्यांच्यासोबत. सो सगळ्यात अगोदर त्यांना हळदी कुंकू दिलं. वहिनींना जास्त वेळ थांबायचं नव्हतं कारण की काहीतरी काम होतं भावाला, मग जायचं होतं म्हणून मग घाईघाईतच त्यांना हळदी कुंकू दिलं.
बऱ्यापैकी संक्रांत झाल्यानंतर मला हळदी कुंकवाचा कार्यक्रम यासाठी आवडतो की आपण रोजच एकमेकांशी बोलतो, बऱ्याच वेळा हे करतो, पण कुणाच्या घरी जाणं किंवा भेटणं ह्या गोष्टी होतच नाहीत. आणि हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकमेकांच्या घरी येणं, थोडं 5-10 मिनटं का होणं बसणं होतं. सो त्यामुळं हळदी कुंकवाचा कार्यक्रम खरंच मला आवडतो. मला टेन्शन आलं होतं, म्हटलं सगळ्याजणी जर एकत्र झाल्या तर घरात एवढी जागा नाही आहे, मग खूप गर्दी होती, बोलणं होत नाही. पण तसं नाही झालं. वहिनीं त्या गेल्यानंतर मग बिल्डिंगमधल्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या 2-2 3-3 अशा करून आल्या. सो त्यामुळं थोडंसं रिलॅक्स वाटलं आणि मस्तपैकी शांततेत हे हळदी कुंकू आमचं पार पडलं. आता हळदी कुंकू करण्यामागं बऱ्याच परंपरा किंवा बऱ्याच जणांचं आपलं आपलं असं मत आहे. तर माझं तर एक सिम्पल माझा एक फंडा आहे, हळदी कुंकू करायचं आहे, मैत्रिणींना बोलवायचं आहे, थोडा वेळ गप्पा मारायच्या आहेत, चहा नाश्ता जे आपल्याकडून होईल ते करायचं आहे, हितगुज एकमेकींचं सांगायचं आहे, कोण कसा मेकअप करतं, कोण कशी साडी घालतं, ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. बऱ्याच वेळा काय आपण सण साजरे करतो, हे सण साजरे करतो हे परंपरा किंवा बऱ्याच दिवसापासून चालत आलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तर मी करतेच, त्याचबरोबर काय की ह्यासोबत मी काय करते, स्वतः आनंद घेण्याचा प्रयत्न करते आणि इतरांनाही आनंद देण्याचा प्रयत्न करते. काय जीवन खूप अनमोल आहे, दिवस खूप पटपट निघून जातात, मग काय एन्जॉय करायचं आहे. प्रत्येक सण जसं होईल तसं असं खूप धामधुमीत किंवा खूप मोठ्या ह्याने असा साजरा नाही करायचा आहे, परंतु उत्साहाने, आनंदाने, समाधानाने साजरा करायचा आहे असं माझं म्हणणं आहे. सो हळदी कुंकू ही मी असं छानपैकी साजरं केलं. मी हळदी कुंकू केलं त्याच दिवशी बऱ्याच माझ्या मैत्रिणींकडं पण मला हळदी कुंकवासाठी जायचं होतं. मग सगळ्या मैत्रिणी गेल्यानंतर मी भरभर काय केलेलं आहे, जो पसारा झाला होता तो आवरून घेतला. माझी भाऊजाई आणि आमच्या बाजूच्या काकू मिळून आम्ही परत मैत्रिणींच्या घरी हळदी कुंकवाला गेलो. तर त्यांनी तिथं खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं, खूप सुंदर थीम होती, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती वगैरे होती. सो मस्तपैकी आम्ही तिथं एन्जॉय केलं हळदी कुंकू.
तर मुलं म्हटलं की काय, मुलांच्या मनात भरपूर प्रश्न निर्माण होतात, मुलांना भरपूर कुतूहल वाटतं. तर असंच झालंय, मी काल हळदी कुंकू केलं आणि आज सकाळी सकाळी हे 8 वाजता क्लासला मुलं आले, त्यामुळे ती पूजा माझी उचलणं झाली नाही. आणि माझ्या क्लासची मुलं येत आहेत, ते बघताय आणि मला विचारताय की मॅडम हे काय केलंय, का बरं केलंय, कशासाठी ही पूजा केली. तर एक छोटंसं नॉर्मल त्यांना उत्तर दिले. तर काय उत्तर दिलंय ते मी बघा तुम्ही. ओके,
हे काय केले मॅडम?
ते काय आहे सांग बरं तू.
पूजा दिसते एक.
थांब मी सांगते तुला ते काय आहे. तर बुक घेऊन ये तुझी तुझी नोटबुक आण, श्रुती तुझी पण काढ. तर ही माझ्या क्लासमधली वैष्णवी इकडे. आता हिला प्रश्न पडला हे सगळं डेकोरेशन बघून की हे काय आहे. तर वैष्णवी हे काय, मी काल हळदी कुंकू केलं होतं. संक्रांत झाल्यानंतर काय करतात, हळदी कुंकू करतात. आता हळदी कुंकू किंवा संक्रांत म्हणजे काय म्हणतात, सौभाग्याचा सण म्हणतात. पण त्याचबरोबर तुला एक सांगते, मग तुम्ही सगळे मित्रमैत्रिणी शाळेत जाता जाता की नाही? मग शाळेत गेल्यानंतर रोज तुम्ही एकमेकांना भेटता की नाही? भेटता ना? हा, मग तसंच हे हळदी कुंकाचं आहे. आता तुझी मम्मी कामाला जाते, मी माझी रोजची ट्युशन असते तिकडून यायला, तर मग मी रोजच्या रोज तुमच्या घरी येऊ शकते का? तुझ्या मम्मीला बोलू शकते का? माझ्या दुसऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना जाऊन भेटू शकते का? नाही. तर मग काय आहे, असा काहीतरी कार्यक्रम ठेवला ना, सगळेजण आपल्या घरी येतात, आपल्याशी बोलतात, तेवढ्याच आपण थोड्या वेळासाठी गप्पा मारतो. आणि मग आपण जेव्हा मित्रमैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना भेटतो, आपल्याला फ्रेश वाटतं की नाही? हो की नाही? मग त्यासाठी काय आहे, तर हे असे छोटे छोटे कार्यक्रम करायचे.
तर मस्तपैकी हळदी कुंकू झालेला आहे आणि मी आता एक छानसा उखाणा घेते. ऐका तर मग. डूल घालते कानात मंगळसूत्र गळ्यात, डूल घालते कानात मंगळसूत्र गळ्यात, वीरेंद्ररावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात, वीरेंद्ररावांचं नाव घेते सुवासिनींच्या.